सर, वाढवण बंदर आता कसं म्हणजे सगळेच बंदर आहेत, तसं ह्या बंदराचं काही वैशिष्ट्य आहे का म्हणजे?
या बंदराचं सगळ्यात ठळक वैशिष्ट्य असं आहे की हे मेगा पोर्ट म्हणून गणलं जाईल आणि याची जी कपॅसिटी आहे, जे आत्ताच सांगितल्याप्रमाणे जगातले जे मोठे बंदर आहेत, भारताचे जे बंदर आहेत ते जगातील कपॅसिटीच्या तुलनेत 25 आणि 26 क्रमांकावर आहे. हे बंदर झाल्यानंतर हे जगातलं 5व्या किंवा 6व्या क्रमांकाचं बंदर असणार आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. आणि दुसरं, याची जी खोली आहे म्हणजे ती 20 मीटर राहणार आहे, जेणेकरून जगातील सर्वाधिक मोठं जे जहाज आहे जे आज भारतात येऊ शकत नाही, कारण की भारतामध्ये 15 ते 16पर्यंतच खोली आहे, तर 18 मीटरपेक्षा जास्त खोली लागणारे जे जहाजं आहेत, ज्यांना मदर वेसल म्हणतात, ते भारतात येऊ शकतील. त्याच्यामुळे जे ट्रान्सशिपमेंट होऊन पहिले हे मदर वेसल कोलंबोला, जबेल अलीला आणि सिंगापूरला जातात आणि मग भारतात येतात छोट्या वेसलमध्ये. हा खर्च जो हँडलिंग डबल होतं तो वाचेल आणि मोठी मदर वेसल या बंदरावर येतील आणि आपला ट्रान्सशिपमेंटचा पण खर्च वाचेल.